नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कोथरूडमध्ये दहशत, पिस्तूल आणि हत्यार घेऊन सोसायटीत घुसले गुंड, व्हिडिओ व्हायरल. पुण्यातील वाढती गुन्हेगारी थांबायचे नाव काही घेत नाही. कोयता गँगोळीबार हत्याकांड अशा घटनांनी शहर हादरले असतानाच कोथरूडमध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. दोन गुंडांनी थेट पिस्तूल आणि हत्यार घेऊन एका सोसायटीत प्रवेश केला. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी पहाटे सुमारे पाच वाजता कोथरूडमधील एका इमारतीत दोन संशयित गुंड शिरले. त्यांच्या हातात पिस्तूल आणि धारदार हत्यार होते. सोसायटीमध्ये चक्क ते हत्यार दाखवत दहशत निर्माण केली. मात्र ते नेमक्या उद्देशाने आले होते याचा तपास सुरू आहे. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करून आरोपींना अटक करावी अशी मागणी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केली आहे. गुन्हेगारांचा वाढता आत्मविश्वास या घटनेतून स्पष्ट होते की पुण्यातील गुंडांना आता पोलिसांचा धाक राहिलेला नाही. याआधी आयुष कोमकर हत्याकांड, कोथरूडमधील गोळीबाराचेच घायवळ गँगचे प्रकरण समोर आले होते. या सलग घटनांमुळे पुण्याची कायदा व सुव्यवस्था धोक्यात आल्याचे चित्र आहे. पोलिसांची पुढील कारवाई आणि तपास यातूनच कोथरूडमधील गुन्हेगारीवर नियंत्रण येते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.